आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar निर्मित भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. चला, प्रवेश सुरू झाला. 5 जुलै 2025 पासून भव्य सुरुवात. भाषण कला व stage courage classes, Gandhi market, Latur. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar असंख्य भाषण करता घडविण्याचं संकल्प घेतलेलं एकच नाव Ratnakar Ausekar, आवाजांचा बादशहा. खास लोकाग्रहस्तव लातूर शहरात सुरू करीत आहे भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. प्रवेश सुरू झाला. कोर्स फक्त 30 दिवसाचा, दररोज 1 तास द्यायचा आहे. 5 जुलै पासून भव्य सुरुवात. प्रवेशासाठी संपर्क करा Ratnakar Ausekar, Gandhi market, Latur, 9890398788.
धन्यवाद. प्रथम बॅच हाऊसफुल, दुसऱ्या बॅचसाठी प्रवेश सुरू.
माझ्या जमलेल्या तमाम शेतकरी बंधूंनो, झोपेचं सोंग घेऊन घोरणाऱ्या या सरकारला जाग करण्याची आता वेळ निर्माण झाली. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पंढरपूरला आषाढीला पांडुरंगाची पूजा करत होते आणि इकडं परळीमध्ये, बीडमध्ये एक व्यापारी सावकाराच्या जाचामुळे आत्महत्या केली. कुठं नेऊन ठेवलाय मुख्यमंत्रीजी आपला महाराष्ट्र? या शेतकऱ्यांच्या मुळावर हा महाराष्ट्र उठलेला आहे, हे सरकार उठलेलं आहे. एकीकडे शेतकरी आत्महत्या करतोय, 10-20 हजारासाठी आपले प्राण देतोय. या संतांच्या भूमी, या महाराष्ट्रामध्ये संत तुकारामांचे वंशज फक्त 30 लाखाच्या कर्जासाठी आत्महत्या करतात. लक्षात ठेवा, जर आत्महत्या संतांचा वंशज करतो, आता तुकाराम महाराजाचा वंशज बुडाला.
सोयाबीनला भाव, जो सोयाबीनला भाव 10 वर्षापूर्वी होता तो आज नाही आहे. मी पण एक छोटा अल्पभूधारक 2 एकरवाला शेतकरी आहे. माझा खर्च सुद्धा निघत नाही आहे. फक्त एका वर्षात काय मी कमवलं तर फक्त काय कमवलं तर फक्त 2500 रुपये त्या शेतीतून मी कमवले, फक्त 2500 रुपये. कसा संसार करायचा शेतकरी राजाने? प्रत्येक गोष्टीवर शेती मालावर काही अवजार घ्यायला गेले जीएसटी आहे, बियाणं घ्या जीएसटी आहे, खते घ्या जीएसटी आहे, फवारणींची औषधं घ्या जीएसटी आहे. मित्रांनो, आणि ही पंतप्रधान योजना देते फक्त वर्षाला 6000 रुपये, वर्षाला 6000 रुपये, साही दुनी 12,000 रुपये वर्षाला काहीतरी आहे. किती आहेत बोला शेतकऱ्याचे, किती आहेत? 12,000 वर्षाला. दिवसाचा हिशोब काढा, 16 रुपये 70 पैसे तुम्हाला देतो. किती? 16 रुपये 70 पैसे. आणि तुम्ही उठल्यापासून ब्रेड आणला आणि जीएसटी, चहापत्ती आणली आणि जीएसटी, भाजी घ्यायला गेलात आणि जीएसटी, किराणा घ्यायला गेलात आणि जीएसटी, दुपारचं जेवण आणि जीएसटी, उकडायला म्हणून पंखा लावला लाईट बिल महाग, 5 वाजता मुलांना घेऊन बाहेर गेला, हॉटेलमध्ये गेला, लावला जीएसटी. या जीएसटीच्या रूपानं तुमच्या खिशात दररोज दररोज हे सरकार कितीचा डल्ला मारतायचा कधी हिशोब केला का तुम्ही माझ्या शेतकरी बांधवांना? आज सगळ्यात भयानक परिस्थिती जर कुणाची असेल तर माझा शेतकरी राजा आहे. परवाच कुटुंबाला न सांगता तो शेतकरी शेतामध्ये गेला आणि गळफास घेऊन आत्महत्या केला. या आत्महत्याबद्दल आता महाराष्ट्र अग्रेसर आहे. आत्महत्यांचा उच्चांक या महाराष्ट्रानं गाठलेला आहे आणि ह्या आत्महत्या रोखण्यामध्ये हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. म्हणून आता या सरकारला खडबडून जाग करण्याची वेळ निर्माण झालेली आहे.
मित्रांनो, माझ्या शेतकरी भावाओ, कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, पाशा जी, और मैं क्या कर रहा हूं, तुम तो करोड़पति बन गए पाशा जी. होय, त्या पाशा पटेलना आम्ही बघितलेले 30-35 वर्षापूर्वी कोण होते, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? या गोपीनाथ मुंडेंनी त्यांना गाडी घेऊन दिली फिरायला, बरोबर आहे का नाही? या मुंडेंच्या आशीर्वादामुळे, गोपीनाथरावांच्या आशीर्वादामुळे पाशा पटेल नेता झाले. आता पाशेट पाटील काय करते माहिती का? गे मागो भाषण द्यायचं, शेतकऱ्यांना घालवायचं, गुलगुलू गुलू बोलायचं, गोरगरीब शेतकऱ्यांच्या घरासमोर मेळावे घ्यायचे आणि त्यांना सांगायचं, मी अख्खा लंडनला जाऊन आलो, मी अमेरिकेला जाऊन आलो, तिथं असं झालं, तिथं तसं झालं, हॉटलात राहिलो. बरोबर आहे का नाही? माझा चष्मा बांबूचा, माझे कपडे बांबूचे, माझं शेत बांबूच, माझं घर बांबूच, माझ्या घरातली खुर्ची बांबूची. पाशाजी, हे सगळं बांबूच तुमच्याकडे आलंय, पण ह्या शेतकऱ्याला खरा बांबू कोणी लावला त्याचं उत्तर आता द्या. आज महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी वर्ग नाराज झालेला आहे. हेच देवेंद्रजी फडणवीस जाहीर सभेमध्ये, विधानसभेमध्ये सांगत होते, इव्हन विधानसभेच्या अधिवेशनात सुद्धा सांगत होते, अध्यक्ष महोदय, आम्ही शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करू. केला का हो सातबारा कोरा? केला का बोला? सातबारा कोरा केला का तुमचा?
नाही.
नाही केला. अजित दादा म्हणले, हे मी कधी बोललो मला आठवतच नाही. एकनाथ शिंदेला तर काय, थोडा राग आला की हेलिकॉप्टर मध्ये बसायचं आणि शेताकडे जायचं. राईट? आपण कुठून आणायचं हेलिकॉप्टर? एकनाथ शिंदे साहेब हेलिकॉप्टर मध्ये बसून शेताकडे गेले की समजायचं नाराज आहेत. तिथं जाणार, फणस बघणार, आंबे कसे आलेत बघणार. या शेतकऱ्यांची तुम्ही चेष्टा लावलेली आहे. आज माझा गोरगरीब शेतकरी उपाशी मरतोय. संसार करायला त्याला मुश्किल झालेला आहे. मुलांची फीस भरू शकत नाही.
आजच्या मेळाव्यामध्ये आज एकच मागणी करायची आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नाही तोपर्यंत शेतकरी मुंबई सोडणार नाही, अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेण्याची वेळ आली. म्हणून माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, आता या सरकारला भीक घालायची नाही. शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेल्या, मुळावर उठलेल्या या सरकारला खडबडून जाग करायचं आहे. आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. पीक विमा, मला सांगा मित्रांनो, आमचे धनुभाऊ कृषी मंत्री असताना 1 रुपयात पीक विमा, काय 1 रुपयात पीक विमा भरला का नाही तुम्ही? 1 रुपयात पीक विमा भरला ना? सगळ्यात जास्त पीक विमा कुठं भरला गेला? बीड जिल्ह्यात, ती बी परळीमध्ये. आणि तिथं सुद्धा त्यांचे ठराविक काही दुकानातच तो पीक विमा भरला. हजारो कोटीचा डल्ला 1 रुपया पीक विम्यावर. किती? 1 रुपया पीक विम्यावर हजारो कोटी. तुम्हाला लिहिता येतात का 1 कोटी? अय मामा माऊली, लिहून दाखव खबर 1 कोटी. ये ना, हा मग ये ना, बसा मोजत मग. आपल्याला 1 कोटी लिहिता येत नाही. आणि ह्यांनी तुमच्या पीक विम्याच्या नावावर हजारो कोटी रुपये डल्ला मारले. कृषी मंत्र्यांचे भ्रष्टाचार बाहेर आलेले, धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागलेला आहे, कारण दररोज आरोप, दररोज आरोप, दररोज आरोप. वाल्मिक कराडचं प्रकरण, त्या विषयात आपल्याला जायची गरज नाही. आम्हाला फक्त एकच गोष्ट बोलायची की धनंजय मुंडे साहेब, शेतकऱ्यासाठी तुम्ही ज्या योजना राबवल्या, अंजली ते दमानियाने ते सगळे प्रकरण बाहेर काढलेले आहेत. काय भावानं युरिया आला, काय भावानं औषधं मिळाली, काय भावानं माझ्या शेतकऱ्याची लूट झाली, किती रुपयाचा फरक आहे. आणि आता तर माणिकराव कोकाटे <laughs> लय भारी, त्याला काय विचारायचं कामच नाही आता. माणिकराव म्हणले काय बोला तुम्हाला, आपली लय कदर केली माणिकरावनी. काय म्हणले, आम्ही भिकारीला सुद्धा रुपया देत नाही म्हणजे, पण शेतकऱ्याला 12,000 दिलं, आपल्याला भिकारी करून टाकलं. मित्रांनो, माझ्या शेतकरी भावाओ, किती दिवस सहन करायचा? खोटं बोलून सत्तेवर आलेल्या या महायुती सरकारला खाली खेचावं लागेल येणाऱ्या जिल्हा परिषद मध्ये. बोला, खेचणार का नाही? खाली खेचावं लागेल महानगरपालिकेमध्ये. बोलणार खेचाल का नाही? येस हो म्हणा. अरे बोला ना.
आता ही वेळ आली. आणि त्याचबरोबर जे जे घोटाळेबाज मंत्री आहेत, अजित दादा, तुम्ही याच बीड मध्ये येऊन सांगितलं होतं, जो कोणी गुन्हेगार असेल त्याला मी टायरात घालणार. घाला आता ह्या भ्रष्ट मंत्र्यांना टायरात, घ्या त्यांना टायरात. दररोज एक घोटाळा आहे. अमुक घोटाळा झाला की तमुक घोटाळा, तमुक घोटाळा झाला की तमुक घोटाळा, घोटाळा घोटाळा, जनतेचा वाटोळा. म्हणून माझ्या शेतकरी राजानो, तुमच्या शेतीमालाला योग्य कृषी मूल्य आयोगानं भाव दिला पाहिजे. उत्पादित खर्चाच्या कमीत कमी 2 पट 3 पट तरी उत्पन्न झालं पाहिजे. जो खर्च झालेला त्या धान्यावर हमी भाव ठरला पाहिजे. कुठे हमी भाव? शेतकऱ्याला हमी भाव नाही, कर्जमाफी नाही, तलाठी लुटतो, ग्रामसेवक लुटतो, सरपंच लुटतो, जिल्हा परिषदमध्ये गेले की तिथले कर्मचारी लुटतात, मंत्रालयात गेला की साहेबाचा मंत्र्याचा पीए लुटतो. कुठं जावा भ्रष्टाचार. साधा सातबारा मागायला गेलं, आता एक ऑनलाईन झालंय, सोडून द्या. पण एक काळ असा होता की पैसे दिल्याशिवाय कागद बाहेर येत नव्हता. आणि आजही अनेक खात्यामध्ये तीच परिस्थिती आहे. अर्ध तुम्ही अर्ध आम्ही, रोजगार हमी. बरोबर आहे का नाही? आणि म्हणून अशा या नाकर्त्या शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेल्या, मुळावर उठलेल्या या सरकारला येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये, येणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये, या सगळ्या निवडणुकीमध्ये घरी बसवणार का नाही एवढं तुम्ही मला सांगा. मित्रांनो, अजूनही बरेच वक्ते बोलणार आहेत, त्यासाठी मी थोडंसं आवर्त घेतोय. कारण आता इथून मला पुन्हा गंगाखेडला जायचंय, तिथून पुढची सभा माझी परभणीला आहे. या महाराष्ट्राचा पूर्ण दौरा करून या शेतकरी राजाला एकत्र करून एक शेतकऱ्याची मूठ बांधण्याचा एक पराक्रम या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य 18 पगड जातीतल्या 12 बलुतेदारांना न्याय देण्यासाठी हा Ratnakar Ausekar झटतोय. तुमचा आशीर्वाद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, खुदा हाफिज, धन्यवाद. आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar, निर्मित भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. चला, प्रवेश सुरू झाला. 5 जुलै 2025 पासून भव्य सुरुवात. भाषण कला व stage courage classes, Gandhi market, Latur. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. असंख्य भाषण करता घडविण्याचं संकल्प घेतलेलं एकच नाव, Ratnakar Ausekar, आवाजांचा बादशहा. खास लोकाग्रहस्थ लातूर शहरात सुरू करीत आहे भाषण कला व स्टेज करेज क्लासेस. प्रवेश सुरू झाला. कोर्स फक्त 30 दिवसाचा, दररोज 1 तास द्यायचा आहे. 5 जुलै पासून भव्य सुरुवात. प्रवेशासाठी संपर्क करा Ratnakar Ausekar, Gandhi market, Latur, 9890398788.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording CDs देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.